अवकाळी पावसामुळे मुंबईकरांची चांगलीच दैना झालेली आहे आणि मध्य रेल्वेच्या धीम्या मार्गावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. mumbai मेट्रो वन या महामार्गावरती सुद्धा होर्डिंग कोसळल्यानंतरचे दुष्परिणाम जाणवायला लागलेले दिसत आहेत. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण घेतोय कारण संध्याकाळची वेळ आहे आणि सगळे मुंबईकर आपापल्या घरी परतत असतात. mumbai विमानतळावरची वाहतूक सुद्धा पूर्णपणे ठप्प झालेली आहे. कमी दृश्यमानतेमुळे रस्त्याच्या वाहतुकीवरती ज्या पद्धतीने परिणाम होताना दिसतोय त्याच पद्धतीने हवाई वाहतुकीवरती सुद्धा परिणाम झालेला आपल्याला बघायला मिळतोय. तर ही महत्त्वाची अपडेट मुंबईकरांसाठी आपण घेतोय. रेल्वेच्या वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. मध्य रेल्वेची जी धीम्या गतीची वाहतूक आहे त्याच्यावरती परिणाम झालाय. मेट्रोची जी सेवा आहे, जी घाटकोपर ते वर्सोवा ही मुख्यत्वे जी मेट्रोची सेवा आहे याच्यावरती परिणाम झालाय. रस्ते मार्गावरती परिणाम झालेला आहे कारण धुळीचं एक वादळ आल्यासारखी परिस्थिती होती, दृश्यमानता कमी झाली होती. तर चौथं आपण बघतोय विमानाच्या सेवेवरती परिणाम झालेला आहे. अनेक उड्डाणं काही काळासाठी म्हणजे पुढच्या सूचना येईपर्यंत ठप्प करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच जी काही वाहतूक मुंबईकरांची असते या सगळ्याच वाहतुकीवरती हा परिणाम झालेला दिसून येतोय. आणि रेल्वेच्या वाहतुकीवरती नेमका काय परिणाम सध्या जाणवतोय आपण बघूया. ठाण्यामधून निकेश शार्दूल आमचे प्रतिनिधी याविषयीचे अपडेट देतील. काय परिस्थिती आहे ठाण्यामधली, कारण महत्त्वाचं स्थानक आहे ठाणे स्थानक आणि खूप मोठी गर्दी होत असते इथे. सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच नम्रता, जर आपण पाहिलं तर पहिल्या पावसाचा फटका जो आहे तो रस्ते मार्गावरती पडलेला असताना रेल्वे वाहतुकीवरती देखील मोठा याचा परिणाम पाहायला मिळतोय.
हम्म
मुंबईवरनं ठाण्याच्या दिशेने ज्या येणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या काही काळासाठी रद्द झाल्या होत्या. आता एक एक करून रेल्वे लोकल जे आहेत ते पुढे ठेवण्यात आलेले आहेत. आता काही वेळापूर्वी जर ही लोक पहिली जी लोकल जी आहे ती सुटलेली आहे ती बदलापूरला जाणारी लोकल होती आणि गेल्या दोन तासापासून ही लोकल जी आहे ती ठाणे स्टेशनवरचं जे फ्लॅट फ्लॅट क्रमांक तीन आहे त्या ठिकाणीच थांबून होती. त्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात रेल्वे स्थानकामध्ये गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरी लोकल जर आपण पाहिली तर समोरची लोकल जी आहे ती कर्जत, ती देखील गेल्या दोन तासापासून एकाच ठिकाणाहून रद्द आहे.
हो
कारण जो पाऊस पडला त्याचा वादळी वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्यामुळे काही ठिकाणी रेल्वेच्या ओव्हरहेड ज्या वायर आहेत त्या वायरवरती झाडं कोसळल्याच्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे तो रेल्वे मार्गावरती जो आहे तो मोठ्या प्रमाणात पडलेला आहे.
हम्म
आपण जर पाहिले तर संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेला हे चाकरमानी सर्व जे आहेत ते आपल्या घराच्या दिशेने निघालेले आहेत.
बरं,
मात्र रेल्वे वेळापत्रक पत्रक जो आहे तो पूर्णपणे कोलमल्याने जे आहेत रेल्वे प्रवाशांचे मोठे हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी
रेल्वे स्थानक जे आहे गर्दीचं स्थानक आहे आणि.
ठीक आहे रिकेश, तुम्ही असे सोबत राहा, ठाण्यामधले अपडेट्स वेळोवेळी घेत राहू. आपण तुर्तास सीएसएमटी स्थानकाच्या इथे जाऊयात. आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रिद्धेश, काय नेमकी सीएसएमटीच्या इथली परिस्थिती आहे? तीनही मार्गावर साठी खरं तर इथून लोकल सुटत असतात, मोठ्या संख्येने चाकरमानी आपापल्या घराच्या दिशेने निघालेले असतील.
अ, नक्कीच आपण पाहिलं तर सध्या तरी मी सीएसएमटी स्टेशनवरती आहे आणि हार्बर लाईन आहे ती सध्या तरी सुरळीत चालली आहे. कुठलीही ट्रेन आहे ती उशिरा नाही, दोन ते तीन मिनिटांनी उशीर असेल मात्र सर्व आहे ते सुरळीत चालू. दुसरीकडे आपण पाहिलं जी मेन लाईन आहे जी ठा जी मुंबईवरून ठाण्याच्या दिशेने जाते ती वीस ते पंचवीस मिनिटं हे उशिराने धावत आहे.
हम्म
मात्र दुसरीकडे आपण पाहिलं संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या वेळी अचानक सुरू झालेल्या पावसामुळे नागरिकांचे देखील मोठे आपल्याला हाल होताना दिसत आहे, कारण त्यांच्याकडे छत्री नसल्यामुळे त्यांना पूर्ण ते भिजून तो संपूर्ण जो प्रवास आहे तो करावा लागत आहे. त्यामुळे तो एक मोठा हाल आपल्याला नागरिकांमध्ये पाहायला मिळते. मात्र सध्या तरी दुसरीकडे जर रेल्वेचं पाहिलं तर हार्बर लाईन असेल, त्याचबरोबर ती वेस्टर्न असेल, ते सर्व गाड्या ते सध्या तरी सुरळीत चालू आहे.
ठीक आहे.
मात्र दुसरीकडे जी मेन लाईन आहे जी मुंबईवरून ठाण्याच्या दिशेने जाते ती मा-, मात्र ती वीस ते पंचवीस मिनिटांनी उशिराने धावत आहे.
हम्म बरं,
दुसरीकडे आपण पाहिलं तर मु-, अचानक पडलेल्या पावसामुळे मुंबईमध्ये अनेक घटना देखील घडत आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो
मग सायनमध्ये जी लिफ्ट कोसळली ती घटना असेल, मग घाटकोपरमध्ये जो मोठा, अ, जो मोठा
ठीक आहे रिद्धेश, सध्या तरी आपण रेल्वेचे अपडेट सांगूयात. सीएसएमटी वरून हार्बर मार्गावरती जाणाऱ्या रेल्वे सध्या तरी व्यवस्थित धावताना आपल्याला दिसतात. पश्चिम रेल्वेची परिस्थिती जाणून घेऊयात. पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, काय अपडेट्स आहेत पश्चिम रेल्वेचे? पंकज, पश्चिम रेल्वेचे काय अपडेट्स आहेत, काय परिस्थिती आहे, रेल्वेवरती काही परिणाम झालेला आहे का वाहतुकीवरती?
अ, पश्चिम रेल्वेची वाहतूक आता सुरळीत झाली. आपण बघतो रेल्वे स्थानकाच्या बाहेरची दृश्य आहेत. बॅरिकेडिंग जी आहे अ, ती रेल्वे स्थानकाच्या बाहेर करण्यात आली होती.
हो
मात्र जोराचा वारा जेव्हा आला तेव्हा हे बॅरिकेड्स खालती पडले होते. अपघात होता होता काही ठिकाणी वाचल्याचं मी स्वतः बघितलेलं आहे. आपण बघतोय ही बॅरिकेडिंग हव्या हवेमुळे जी आहेत अ, ती पडलेली आहेत. लोक जी आहेत अ, ती सकाळी जात आहेत. आपण बघूया की पाऊस पडून गेलेला आहे. आपण मुंबईकरांशी इथे बोलण्याचा प्रयत्न करतोय. अ, मुंबईकरांना नक्की काय त्रास होतोय.
हो
अ, आपल्यासोबत काही टुरिस्ट इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी. भैया, बारिश आई थी, आपको क्या तकलीफ हुआ? अचानक बारिश आई, mumbai में बहुत सारा अ, बादल छाए हुए थे, कितनी तकलीफ?
हम तो जी घूमने आए हैं दिल्ली से। तकलीफ तो थोड़ी होती है बारिश से, थोड़ा मिट्टी वगैरह आंखों में बहुत पड़ती है, बस यही प्रॉब्लम।
धूल मिट्टी बहुत उड़ रही थी. आपण आणखीन काही लोक आहेत, टुरिस्ट आहेत, आपण त्यांच्याशी बोलत. भैया, आप यहाँ mumbai में घूमने के लिए आए थे, अचानक बारिश आई, धूप था और शाम को अचानक बारिश हो गई, तकलीफ हुई आपको? फैमिली घूमने आए दिल्ली से.
नहीं, हमें तकलीफ बिल्कुल नहीं हुई, हमें बल्कि मज़ा आया. हम फर्स्ट टाइम आए हैं, हमें बॉम्बे की बारिश का फर्स्ट टाइम मज़ा ले रहे हैं हम और अच्छा लगा हमें. अभी तो फिलहाल हम ट्रेन से उतरे ही हैं.
ट्रेन की क्या ट्रेन सही चल रही थी कि ट्रेन की?
नहीं, बहुत अच्छी, बहुत बढ़िया सर्विसेज है यहाँ पे ट्रेन की.
आपण बघितलं काही पर्यटक जे आहेत अ, ते इथे आले होते. खरं तर मुंबईकरांना अशा पद्धतीच्या आपत्तीची सवय असते, मात्र पर्यटकांची अडचणी ज्या आहेत त्या अ, वाढण्याची शक्यता होती, पण या लोकांनी पाऊस एन्जॉय केला. म्हणजे आपण रेल्वेचे दृश्य बघूया. अ, चर्चगेट रेल्वे स्थानकातली दृश्य आहेत. चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये गाड्या ज्या आहेत त्या सुरळीत ज्या आहेत त्या चालू आहेत. इंडिकेटरवरती लावलेल्या गाड्या ज्या एखाद दोन मिनिटं पुढे मागे जे नियमित वेळापत्रक असतं त्याच्याप्रमाणे चालत आहेत. चर्चगेट स्टेशनच्या बाहेरची सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे ते बॅरिकेडिंग पडले. साधारणतः दोनशे मीटरच्या अंतरावरती हे बॅरिकेडिंग करण्यात आले होते आणि तुफान जेव्हा वारा सुरू झाला तेव्हा बॅरिकेड्स एकामागून एक पडायला सुरुवात झाली.
बरं.